आपलं रुद्राध्यायपर्यंत सगळं पूर्ण अभिषेक झाला, शिवमहिमा स्तोत्र वगैरे सगळं झालंय. आता सगळं झाल्यानंतर आपण श्रीसुक्त घेऊ, एकदा घेऊया आणि मग कालभैरवाष्टक घेऊया. मग त्यानंतर आपण पंचोपचार पूजा करून घेऊन मग एकशे आठ नामावली घेऊया. बेलाची पानं अर्पण करत एकशे आठ नामावली घ्यायची आहेत. महादेवाच्या पिंडीचा अभिषेक चालू आहे आपला. श्रीसुक्त. हरिओम हिरण्यवर्णहानि सुरामचंद्राम ताम अहं जातो लक्ष्मणगामिनीं यस्य पुरुषाणहम् अशुभमध्याहस्तादप्रवदिनं श्रीदेवी परमेश्वरीमयुषुतामं काशस्मिता हिरण्यप्रकमातं ज्वलत तत्पदपयन्तीं पद्मिनी तापद्भवनतामे उपवैश्रियं चन्द्रप्रभसा ईशा जलन्ते श्रीलोकेष्टनामं तां पद्मनि शरणं प्रपद्मलक्षणावणे आदितो न दातो वनस्पतिरक्षबलहं तस्य प्राणप्रधानं बाह्यलक्ष्मी उपेतमा देवसका मनसं प्रादुर्भूतस्मिन् कीर्तिं ददातु मे शुक्तिप्रास्मनिष्ठा आरक्षणाश्रमे अवधि समृद्ध सर्वाणि गृहात गंधधातुरकेशिनीम् ईश्वर सर्वभूतां तामे होपवैश्रियं मनसा कामाकोति वाचा मही पशुनाममंसी मही शेताय सह कदमन पजता मही समकदम श्रीवस्मै कुले मात्रं पद्मालीं आपशुरंत श्रीवस्मै कुले निचिदे मात्रं श्रीवस्मै कुले अर्धकिरणिष्टि सुवर्णहि मालिनी सूर्यहिन आदपश्वरं पृष्ठमंगलं पद्मालिनी चरणहिम ताम अहं जातो लक्ष्मण गामिनी मेसरणे गाम पुरुषाणहं एह सुचिवयतु मनं सुक्तपञ्च श्रीकाम सतत जपितं. फलश्रुती घेईपर्यंत थोडा वेळ गळती बंद करूया आपण. पद्मानने पद्मौरी पद्माक्षी पद्मसंभवे तन्मे भविष्य पद्माक्षी सुकमलाभ्याम अशोदाय गोदाय गंधाय महादने धर्मिलपतेश्वर कामाचे देही मे पद्मानने पद्म पद्मप्रियं पद्मदाताक्षं विश्वप्रिय विश्वनिकुले तत्वान्मही स्वं पुत्रपतो धनधान्यश्वादिगेरथं प्रजन भविष्य माता आयुष्मत करोतु मे धन धनवाय धन सूर्य धनवसं धन इंद्र बृहस्पतिर्वर्ण धनस्मिते वेन ते समं समं पिबतवत्रः सोमदस्य स्वामिनामं स्वामिनः न क्रोधच मास ना लाभ नाश भवन्ति भवति कुटुम्बानां भक्तांना श्री सुप्तपदं धवलतारां शुक्रगंधमाल शोभे भगवती हरिवल्लभे म्हणून त्रिभुवनभूती करप्रसादमयं विष्णुपती क्षमादेवी माधवी माधव प्रियं लक्ष्मीपती सगते चतुर्वल्लभाम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. श्रीवचस्माश्वार्गतामं शोभमानं मय्यतं धन पशुभूतराभशस्वमायुति श्रीसुक्तं संपूर्णं. गळती पुन्हा चालू करा. आपण कालभैरवाष्टक घेऊया. कालभैरवाष्टक स्तोत्र. ॐ देवराजसेव्यमान पावनादिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रबिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्करं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमिस्थितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुविचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे. मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं सतं समस्तलोकविग्रहं विनिपुणं मनोज्ञहेमकिङ्किनीलसत्कटि काशिकापुरादिनाथ भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभितागमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुकाप्रभाविरामपादयुग्मकं नित्यनन्दितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालदृष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्तति दृष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकन्धरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविन्दं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयन्ति कालभैरवाक्षिणाडुवम्. इति श्रीमत्सिंहराचार्य कालभैरव संपूर्णं. कालभैरव महाराजाय नमः. आता हे पूर्ण अभिषेक झाला आहे आपला, तर जे क गळतीत राहिलेलं पाणी आहे उरलेलं, तर ते महादेवाच्या पिंडीवर व्हायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता आपल्याला महादेवाची पिंड त्या पात्रातून उचलून घ्यायचे आहे. तिरपी न करता व्यवस्थित घ्यायचे आहे, सरळ उचलून घ्यायचे आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. आता आहे त्या स्थानावर ठेवून द्यायचे आहे आपली ही पिंड आणि त्याला पाची बोटं लावून तीन वेळा म्हणायचं आहे सुप्रतिष्ठित मस्तुम, सुप्रतिष्ठित मस्तुम, सुप्रतिष्ठित मस्तुम.
आता हे जे जल आहे हे आपल्याला भारून घ्यायचं आहे. जे अभिषेकचं जल आहे, हे जे तीर्थ तयार झालं आहे याचं पूर्ण हे तीर्थ महादेवाचं पादोदकी तीर्थ, अति उच्च कोटीची सेवा झाली आपल्या. याच्यावर रुद्राध्याय पण घेतला आपण, शिवमहिमा स्तोत्र पण घेतलं, सर्व काही सेवा झाली यात सगळे काही. हे जर तीर्थ घेतलं तर आपल्या आपण कधी आजारी पडत नाही आणि निगेटिव्हिटी ही सगळी जाती, सकारात्मक विचार होतात आपले. तर ह्या आपण सर्वप्रथम हे तीर्थ भारून घेऊया, मग पंचोपचार पूजा करून घेऊया. अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम श्री उमामहेश्वर देवता पादुदके तीर्थे जठरे धारयाम्यहम. मग आपण हे आता उजव्या हातात थोडंसं जल घ्यायचं आहे आणि डोक्यावरून हात फिरवायचा आहे.